हिंदू धर्मशास्त्रानुसार गणेश चतुर्थीचा उत्सव सर्वात मोठा उत्सव मानला जातो. या दिवशी सार्वजनिक मंडळापासून ते घरोघरी लाडक्या बाप्पांचं स्वागत केलं जातं. गणेश चतुर्थीचा उत्सव 10 दिवसांसाठी चालतो, मात्र संपूर्ण वातावरण भक्तिमय करून जातो. श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू कॅलेंडरनुसार गणेश चतुर्थी दरवर्षी भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षाच्या चतुर्थी तिथीला साजरी केली जाते. या दिवसापासून गणेशोत्सवाच्या सणाला सुरुवात होते, तर अनंत चतुर्दशीला बाप्पांचं वाजत गाजत विसर्जन करून बाप्पांना निरोप दिला जातो. यंदाचा गणेशोत्सव 27 ऑगस्ट 2025 रोजी सुरू होणार आहे, तर 6 सप्टेंबर 2025 रोजी अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणेशोत्सवाचा शेवटचा दिवस असेल. गणेश चतुर्थीच्या दिवशी लाडक्या गणरायाच्या स्वागताची तयारी करताना तसेच पूजा करताना काही गोष्टींचं नीट पालन करणं गरजेचं आहे. आज या व्हिडिओमध्ये घरच्या घरी अगदी साध्या पद्धतीने गणपतींची स्थापना कशी करावी, गणेश चतुर्थीचा उत्सव 1.5 दिवसांसाठी, 2.5 दिवसांसाठी किंवा 10 दिवसांसाठी तुमच्या घरामध्ये केला जात असेल तर मातीच्या मूर्तीमध्ये प्राण कसे आणावेत, प्राणप्रतिष्ठा कशी करावी, स्तोत्र मंत्रासहित ब्राह्मणाशिवाय घरच्या घरी बाप्पांचं विधिवत पूजन कसं करावं याबद्दलची संपूर्ण माहिती मी प्रत्यक्ष कृतीतून तुमच्यासोबत आज या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर यंदा 27 ऑगस्ट 2025 वार बुधवारी गणेश चतुर्थीचा उत्सवाला सुरुवात होणार आहे. तर या दिवशी पहाटे लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर आपल्या घराची स्वच्छता करून सर्वप्रथम देवपूजा करायची आहे. त्यानंतर आपण जिथे बाप्पांची स्थापना करणार आहोत तिथे सर्व तयारी आधीच करून ठेवायची आहे. वेळेवरती आपली धावपळ होणार नाही या पद्धतीने आपल्याला सर्व पूजा मांडणी जी आहे ती करून ठेवायची आहे. तर आपण किती डेकोरेशन केलेलं असलं तरी देखील एक चौरंग तिथे ठेवायचा आहे. त्यावरती लाल रंगाचं वस्त्र अंथरायचं आहे. त्यावरती तांदळाने स्वस्तिक हे शुभचिन्ह काढायचं आहे. स्वस्तिक काढू शकता किंवा तुम्ही अष्टदल कमळ काढलं तरीही चालेल. त्याचबरोबर गणेश चतुर्थीपासून ते अनंत चतुर्दशीपर्यंत गणपती बाप्पा हे 10 दिवसांसाठी आपल्या घरामध्ये स्थानापन्न होणार आहेत. श्री गणेश तत्व हे 10 दिवसांसाठी सक्रिय झालेलं असतं. अतिशय जागृत अशा या गणेश तत्वाचा आपल्याला लाभ घेण्यासाठी आपल्याला तिथे एक अखंड दिवा प्रज्वलित करायचा असतो. त्यामुळे एक समई किंवा निरांजन जी रात्रंदिवस चालेल ती तुम्हाला तिथे ठेवायची आहे. स्वस्तिकच्या पुढे तुम्हाला 2 जोड विड्याची पानं ठेवून त्यावरती अक्षदा ठेवायच्या आहेत. तसंच साईडला 2 सुपाऱ्या देखील ठेवायच्या आहेत रिद्धी सिद्धीच्या स्वरूपामध्ये. आणि या पूजेमध्ये कलश स्थापना देखील केली जाते. म्हणून एका प्लेटमध्ये थोड्याशा अक्षदा म्हणजेच तांदूळ घेऊन त्यावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि त्यावरती आपल्याला कलशाची स्थापना करायची आहे. अशा पद्धतीने पूजा मांडणी करून ठेवायची आहे.
कलश देखील तुम्हाला मांडून ठेवायचा आहे. कलशासाठी तुम्ही एक स्वच्छ धुतलेला असा तांब्याचा किंवा पितळेचा कलश घ्यायचा आहे. त्यामध्ये एक नाणं, सुपारी, हळदी कुंकू, अक्षदा, एक फूल टाकायचं आहे आणि त्यामध्ये तुम्ही 5 विड्याची पानं किंवा 5 आंब्याची पानं टाकू शकता. तसंच एक नवीन असलेला नारळ जो आहे तो पाण्याने भरलेला असावा, असा नारळ आपल्याला त्या कलशावरती ठेवायचा आहे. लक्षात घ्या, कलश जो आहे तो गणपती बाप्पांच्या उजव्या हाताला म्हणजेच आपल्या डाव्या हाताला स्थापित केलेला असावा. त्याचबरोबर पूजेसाठी लागणारं सगळं साहित्य एका ताटामध्ये काढून घ्यावं, ज्यामध्ये बाप्पांच्या पूजेसाठी लागणारं पाणी असेल, त्याचबरोबर पंचामृत आहे, फुलं आहेत, दुर्वा आहेत. लक्षात घ्या, दुर्वांच्या 3 जुड्या आपल्याला ठेवायच्या आहेत. बाप्पांसाठी पांढऱ्या रंगाचं वस्त्र, जानवं, हळदी कुंकू, अक्षदा, गुलाल, अगरबत्ती, लाल रंगाचं जास्वंदाचं एक तरी फूल असावं, तसंच आघाडा, त्यानंतर एक पानाचा विडा. तुमच्याकडे जर 5 पानाची विडे ठेवत असतील तर तुम्ही तसं तुमच्या पद्धतीनुसार ठेवायचे आहेत. आरतीचं ताट, तसंच गुळ खोबऱ्याचा नैवेद्य, मोदकाचा नैवेद्य, सगळी तयारी तुम्हाला करून ठेवायची आहे. त्यानंतर बाप्पांना घरी आणत असताना तुम्हाला दारातच बाप्पांचं पूजन करायचं आहे. गणपती बाप्पांना घरी घेऊन येणाऱ्या व्यक्तीचं तुम्हाला स्वागत करायचं आहे. त्याचं पाद्यपूजन तुम्हाला करायचं आहे, कारण त्यांच्या हातामध्ये गणपती बाप्पा हे असतात. त्यामुळे गणपतींना आत घेण्याआधी गणपती हातात घेतलेल्या व्यक्तीचं तुम्हाला पाद्यपूजन करायचं आहे. एक भाकरीचा तुकडा तुम्हाला गणपती बाप्पा तसंच त्या व्यक्तीवरती उतरून घ्यायचा आहे. उतरून घेतलेला भाकरीचा तुकडा तुम्ही बाहेर फेकून द्यायचा. त्यानंतर बाप्पांचं तुम्हाला पूजन करायचं आहे. सर्वप्रथम आपण ज्या व्यक्तीचा पाय धुतलेले आहेत त्याच्या पायावरती हळदी कुंकू अक्षदा टाकायच्या. त्यानंतर त्याच्या कपाळी आपल्याला कुंकू लावायचं आहे. गणपती बाप्पांवरती हळदी कुंकू अर्पण करायचं आणि बाप्पांचं औक्षण करूनच आपल्याला बाप्पांना घरामध्ये घ्यायचं आहे. लक्षात घ्या, बाप्पांना घरात आणत असताना तुमच्याकडे जर बाप्पांना झाकून आणण्याची पद्धत असेल तर तसं तुम्ही करू शकता. आणि लाल रंगाचं वस्त्र बाप्पांच्या मूर्तीवरती झाकून आणल्यानंतर बाप्पांना जिथे आपण स्वस्तिक हे शुभचिन्ह काढलेलं आहे त्यावरती स्थानापन्न करायचं आहे. आता बाप्पांचं हे कापड काढण्याआधी आपल्याला सर्वप्रथम आपण जो दिवा तिथे ठेवलेला आहे तो प्रज्वलित करायचा. त्यानंतर आपल्याला आचमन करायचं आहे. आचमन करणाऱ्या व्यक्तीने पळीच्या साहाय्याने उजव्या हातावरती पाणी घ्यायचं आणि ते प्राशन करायचं आहे. ओम कृष्णाय नमः, ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः, ओम विष्णवे नमः असं म्हणायचं. 5 वेळा आचमन केल्यानंतर शेवटी पळीने हातावरती घेतलेलं पाणी तामणामध्ये सोडून द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला गणेश चतुर्थीच्या व्रताचा संकल्प घ्यायचा आहे. संकल्प कसा घ्यावा यावरचा डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तो तुम्ही बघू शकता. तरी देखील इथे थोडक्यात मी तुमच्यासोबत शेअर करते. उजव्या हातावरती आपल्याला एक फूल घ्यायचं आहे, थोडंसं पाणी, त्यामध्ये अक्षदा, हळदी कुंकू टाकायचं आहे आणि त्यानंतर गणपती बाप्पांकडे आपल्याला प्रार्थना करायची आहे. नाव गोत्र घ्यायचं. ज्या दिवशी आपण बाप्पांची स्थापना करत आहोत तो ती तारीख, तो वार, नक्षत्र, तिथी सगळं तुम्हाला बोलायचं आहे. त्यानंतर तुमच्या कुटुंबामध्ये सुखसमृद्धी राहावी, बाप्पांचे आशीर्वाद राहावेत आणि 10 दिवस बाप्पांची सेवा आपल्याकडून निर्विघ्नपणे पूर्ण व्हावी यासाठी बाप्पांकडे प्रार्थना करायची, तुमच्या इच्छा मनोकामना व्यक्त करायच्या आणि त्यानंतर तामणामध्ये तुम्ही जो संकल्प घेतलेला आहे ते पाणी जे आहे ते सोडून द्यायचं आहे. अशा पद्धतीने संकल्प घ्यायचा. संकल्पामुळे आपण त्या सेवेशी बांधले जातो आणि आपल्याकडून ती सेवा जी आहे ती निर्विघ्नपणे बाप्पा पूर्ण करून घेतात, म्हणून संकल्प करावा. आता आपण पार्थिव गणपती बाप्पांच्या मूर्तीची स्थापना करणार आहोत. पण गणपती बाप्पांची स्थापना करणार असलो तरी बाप्पांच्या पूजेच्या आधी आपल्याला सुपारी स्वरूप गणपतींचं पूजन करायचं आहे. एक नवी कोरी सुपारी घ्यायची आहे तामणामध्ये, त्यावरती ओम गणगणपते नमः, ओम गणगणपते नमः या मंत्राचा जप करत किंवा अथर्वशीर्षाचं पठण करत तुम्हाला पाण्याने पंचामृताने अभिषेक करायचा आहे. 5 वेळा तुम्ही पाणी टाकू शकता, 5 वेळा पंचामृत आणि परत 5 वेळा पाणी असा अभिषेक करायचा किंवा तुम्ही गळती लावून द्या आणि अथर्वशीर्षाचं पठण करत हा अभिषेक तुम्हाला करायचा आहे. अभिषेक करून झाल्यानंतर सुपारीला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आपण जी 2 जोड विड्याची पानं ठेवलेली आहेत त्यावरती थोड्याशा अक्षदा, त्यावरती ती सुपारी ठेवायची. सुपारीला तुम्हाला गंध, ओलं कुंकू, अक्षदा अर्पण करायच्या आहेत. त्याचबरोबर तुम्ही जर वस्त्र तयार केलं असेल पांढऱ्या रंगाचं तर ते वस्त्र अर्पण करायचं आहे. लाल रंगाचं जास्वंदाचं फूल आणि आपण दुर्वांच्या 3 जुड्या तयार केल्या होत्या त्यातली एक दुर्वांची जोडी जी आहे ती बाप्पांना इथे अर्पण करायची आहे आणि उर्वरित 2 दुर्वांच्या जुड्या ज्या आहेत त्या तुम्हाला पुढे वापरायच्या आहेत. त्या का तर पुढे मी तुमच्यासोबत शेअर करेल, पण सुरुवातीला आपल्याला गणपती स्वरूप सुपारीचं पूजन करायचं आहे. बाप्पांना तुम्हाला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य देखील इथे अर्पण करायचा आहे. आपण जी बाप्पांची मूर्ती घरामध्ये आणतो ती पार्थिव असते, म्हणजेच मातीपासून बनलेली, निसर्गापासून बनलेली जी मूर्ती असते ती निसर्गामध्येच विलीन व्हावी यासाठी 10 दिवसांची त्या मूर्तीची आपण घरामध्ये स्थापना करतो. पण ती मूर्ती घरामध्ये आणल्यानंतर त्या मूर्तीमध्ये प्राण हे ओतावे लागतात, प्राण आणावे लागतात, तरच तुमच्या घरामध्ये तुम्ही गणपती बाप्पांच्या मूर्तीची स्थापना केल्याचं संपूर्ण फळ मिळतं आणि ती मूर्ती जी आहे ती जागृत स्वरूपामध्ये तुमच्या घरामध्ये वास करते, तुमच्या इच्छा मनोकामना ती पूर्ण करते. सुपारी स्वरूप गणपतींचं पूजन झाल्यानंतर दुसरा मान जो आहे तो कलशाचा असतो. कलशाचं आपल्याला पूजन करायचं आहे. कलश स्थापन आपण आधीच केलेली असते, त्यामुळे कलशाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या, धूप दीप ओवाळून एखादं फूल अर्पण करायचं. आता बाप्पांच्या वरती ठेवलेला लाल रंगाचा कपडा आपल्याला काढून घ्यायचा आहे. आता पार्थिव मूर्तीवरती आपण अभिषेक नाही करू शकत, म्हणून फुलांनी आपल्याला सर्वप्रथम पाणी शिंपडून घ्यायचं आहे. हे पाणी शिंपडत असताना ओम गणगणपते नमः, ओम गणगणपते नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. 5 वेळा पाणी शिंपडायचं, परत 5 वेळा तुम्ही पंचामृत थोडं थोडं शिंपडायचं, कारण मूर्ती जी आहे ती पार्थिव आहे, तिचा कलर वगैरे निघणार नाही. अशा पद्धतीने आपल्याला अभिषेक असं करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण जे तूप घेतलं होतं त्यामध्ये दुर्वा बुडून घ्यायच्या आहेत आणि आता आपल्याला गणपती बाप्पांमध्ये प्राण ओतायचे आहेत, म्हणजे प्राण आणायचे आहेत. तर ज्या दुर्वा आपण घेतलेल्या आहेत ना, तुपात बुडून घेतल्यानंतर बाप्पांच्या डोक्यावरती आपल्याला त्या दुर्वा ठेवायच्या आहेत. त्यानंतर दोन्ही कानांवरती ठेवायच्या आणि बाप्पांना प्रार्थना करायची, हे गणपती बाप्पा तुमच्यामध्ये प्राण येऊ द्या, हे गणपती बाप्पा तुमच्यामध्ये प्राण येऊ द्या. जे 4 हात बाप्पांचे असतात ना चतुर्भुज, त्या चारही हातावरती दुर्वा ठेवायच्या. नंतर बाप्पांच्या पायांवरती या दुर्वा ठेवायच्या.
आणि गणपती बाप्पा तुमच्यामध्ये प्राण येऊ द्या, गणपती बाप्पा तुमच्यामध्ये प्राण येऊ द्या अशी प्रार्थना बाप्पांकडे करायची आहे. त्यानंतर दुर्वा बाप्पांच्या समोर आपल्याला ठेवून द्यायच्या आहेत. आता बाप्पांमध्ये आपण अशा पद्धतीने प्राण आणल्यानंतर मग आपल्याला बाप्पांना गंध अर्पण करायचा आहे. त्यानंतर ओलं कुंकू अर्पण करायचं, अक्षदा अर्पण करायच्या. बघा, इतर पुरुष देवतांना आपण कुंकू कधीच अर्पण करत नाहीत, पण बाप्पा हे असे पुरुष देवता आहेत ज्यांना ओलं कुंकू जे आहे ते चालतं. त्यामुळे ओलं कुंकू त्यांच्या कपाळी लावायचं आहे, अक्षदा अर्पण करायच्या, गुलाल अर्पण करायचा आहे. त्यानंतर पांढऱ्या रंगाची वस्त्रमाळ तुम्हाला अर्पण करायची आहे. तुम्ही जर जानवं तयार केलं असेल तर ते जानवं बाप्पांच्या मूर्तीला तुम्हाला घालायचं आहे. बाप्पांसाठी तुम्ही विकतचा हार घेतला असेल मोत्याचा वगैरे तर तो देखील तुम्हाला अर्पण करून घ्यायचा आहे. बऱ्याच ठिकाणी गणेश चतुर्थीच्या दिवशी बाप्पांसाठी चांदीची एखादी वस्तू घेतली जाते, जसं की जास्वंदाचं फूल असेल, चांदीच्या दुर्वा असतील तर त्या देखील तुम्ही अर्पण करू शकता. आता बाप्पांसाठी विकतचा हार घातल्यानंतर फुलांचा हार घालणं देखील महत्त्वाचं आहे. आपण 10 दिवसांसाठी बाप्पांच्या मूर्तीची स्थापना घरामध्ये करणार आहोत. मग अशा वेळेस बाप्पांना एकदा घातलेला हार तर तसाच राहू द्यायचा आणि एकावर एक हार घालत राहायचे, तर अशी चूक आपल्याला अजिबात करायची नाही, कारण सुकलेली फुलं जी असतात ती नकारात्मकता निर्माण करतात. त्यामुळे पहिल्या दिवशी घातलेला हार असेल तर तो दुसऱ्या दिवशी तुम्हाला काढून घ्यायचा आणि असंच आपल्याला रोजच्या रोज बाप्पांना नवीन हार जो आहे तो 10 दिवसांसाठी अर्पण करायचा. बाप्पांना एक तरी लाल जास्वंदाचं फूल जे आहे ते रोज अर्पण करायचं. रोज बाप्पांना दुर्वा अर्पण करायच्या, नवीन दुर्वा तुम्ही रोज बाप्पांना अर्पण कराव्यात. बाप्पांचं पूजन अशा प्रकारे झाल्यानंतर बाप्पांच्या समोर ठेवलेल्या रिद्धी सिद्धीचं तुम्हाला पूजन करायचं आहे. सुपारी स्वरूप ठेवलेल्या रिद्धी सिद्धी बाप्पांसमोर असल्यामुळे बाप्पा प्रसन्न होतात, त्यामुळे या दोन्ही सुपाऱ्या तुम्हाला पूजेदरम्यान विसरायच्या नाहीत. या सुपाऱ्यांचं तुम्ही पंचोपचार पूजन करायचं, फुलांनी त्यावरती पाणी पंचामृत शिंपडून घ्यायचं आहे आणि ह्या स्त्री देवता असल्यामुळे यांना हळदी कुंकू अर्पण करायचं, अक्षदा अर्पण करायच्या आणि फूल अर्पण करायचं आहे. वस्त्रमाळ जर तुम्ही केली असेल तर ती वस्त्रमाळ देखील तुम्ही या दोन्ही सुपाऱ्यांना अर्पण करायची आहे आणि बाप्पांना तुम्हाला त्यानंतर नैवेद्य अर्पण करायचं आहे. आता सुरुवातीला आपण सकाळी बाप्पांना घरात आणल्यानंतर सुपारी स्वरूप गणपतींना आपण गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण केलेला आहे. आपण जी पार्थिव गणपती बाप्पांची मूर्ती स्थापन केलेली आहे त्या बाप्पांच्या मूर्तीला आपल्याला मोदकांचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. हे मोदक तुम्ही घरी बनवलेले असू शकतात की किंवा तुम्ही पेढ्याचे वगैरे मोदक नवीन विकत आणले असतील तर ते देखील तुम्ही नैवेद्यामध्ये ठेवू शकता. त्याचबरोबर तुम्हाला बाप्पांना फळांचा नैवेद्य देखील अर्पण करायचा असतो. बघा, हरतालिकेच्या दिवशी आपण महादेवांना कंदमुळं अर्पण करतो, ती कंदमुळं बाप्पांना देखील तुम्ही अर्पण करायची आहेत. बाप्पांसमोर तुम्हाला विडा ठेवायचा आहे. बऱ्याच ठिकाणी 5 विडे ठेवले जातात, तुमच्याकडे तशी पद्धत असेल तर असे 5 विडे तुम्हाला बाप्पांच्या समोर ठेवायचे आहेत. त्यावरती हळदी कुंकू अर्पण करायचं, फूल अर्पण करायचं आहे.
त्यानंतर सांगितल्याप्रमाणे बाप्पांना मोदकाचा नैवेद्य अर्पण करायचा. जी ही फळं तुमच्या घरामध्ये असतील तर ती फळं अर्पण करायची. हरतालिकेच्या दिवशी महादेवांना आपण कंदमुळं अर्पण केलेली असतात, तर तशीच कंदमुळं बाप्पांना देखील अत्यंत प्रिय आहेत. त्यामुळे मुळा असेल किंवा काकडी तसंच कणीस हे एकत्रितरित्या दोऱ्याने बांधून बऱ्याच ठिकाणी ठेवण्याची प्रथा असते. तुमच्याकडे तशी पद्धत असेल तर ते देखील तुम्हाला नैवेद्यामध्ये बाप्पांच्या समोर ठेवायचे. पण ही जी फळं आहेत ती तुम्ही दुसऱ्या दिवशी लगेचच उचलून घ्यायची, प्रसादा स्वरूप घरातील सर्वांनी खाऊन घ्यायची आहेत. नाहीतर ती 10 दिवस फळं तशीच पडलेली आहेत, तिथे बरेचसे डास, किडे, कीटक वगैरे होतात, तर अशी चूक आपल्याला करायची नाही. त्याचबरोबर बाप्पांना पत्री अत्यंत प्रिय आहे. दुर्वानितक्याच बाप्पांना आघाडा प्रिय आहे, शमीपत्र प्रिय आहे. तर 5 प्रकारची पानं तुम्ही बाप्पांना अर्पण करू शकता. अशा प्रकारे विधिवत पूजन झाल्यानंतर बाप्पांची तुम्हाला पंचारतीने आरती करायची आहे. त्यानंतर कापूर अर्पण करायचा आणि बाप्पांसमोर मंत्रपुष्पांजली देखील तुम्हाला पठण करायची आहे. बाप्पांची 10 दिवसांसाठी घरामध्ये स्थापना केल्यानंतर रोज सकाळ संध्याकाळ बाप्पांची आरती करावी. बाप्पांना रोज मोदकाचा नैवेद्य अर्पण करावा. एकदा बाप्पांची स्थापना घरामध्ये केली आणि नंतर बाप्पांकडे बघितलंही नाही असं आपल्याला करायचं नाही. आरती करत असताना कुटुंबातील प्रत्येक सदस्यांनी आरतीसमोर उपस्थित असावं. आरती ही सगळ्यांच्या साक्षीने व्हावी. आरती करत असताना लहान मोठ्यांनी घरामध्ये घंटानाद करावा. बाप्पांची आरती झाल्यानंतर मंत्रपुष्पांजली म्हणावी. बाप्पांना अर्पण केलेली फुलं ही रोजच्या रोज बदलावीत. सुकलेली फुलं बाप्पांजवळ ठेवू नयेत, एका पिशवीमध्ये ती जमा करून ठेवावीत. ती तुम्ही एखाद्या खड्ड्यामध्ये टाकू शकता, म्हणजे बाप्पांचं विसर्जन केल्यानंतर, पण तोपर्यंत तुम्हाला एखाद्या कॅरीबॅगमध्ये किंवा एखाद्या पिशवीमध्ये ती ठेवून द्यायची आहेत. ज्यावेळेस तुम्ही बाप्पांचं अनंत चतुर्दशीच्या दिवशी विसर्जन करता त्यावेळेस ती सोबत घेऊन जाऊ शकता. पण बघा, अशी फुलं जी आहेत ती पाण्यात प्रवाहित केल्यामुळे त्या पाण्याचं पोल्युशन देखील वाढतं. त्यामुळे मी काय करते तेव्हा मी जे निर्माल्य असतं बाप्पांच्या पूजेचं ते सगळं मी एका खड्ड्यामध्ये दाबून देत असते, जेणेकरून बाप्पांचे आशीर्वाद हे आपल्या घरातच राहतील. आणि त्याचबरोबर जर पार्थिव मूर्ती आपण घरात स्थापन केलेली असेल तर ती प्लास्टर ऑफ पॅरिसपेक्षा जर मातीची म्हणजे शाडू मातीची बनलेली असेल तर ती मूर्तीचं आपण घरीच विसर्जन करू शकतो. आणि ती जी माती आहे ती आपण घरामध्ये इतर कुंड्यांमध्ये टाकली तर बाप्पांचं वर्षभर आपल्या घरामध्ये कायम वास्तव्य राहतं. असंही तुम्ही करू शकता. आता बाप्पा घरामध्ये असताना सेवा कोणत्या कोणत्या करायच्या आहेत तर पहा, बाप्पांचं तुम्ही अथर्वशीर्षाचं रोज पठण करू शकता. त्याचबरोबर बाप्पांचं संकटनाशक स्तोत्राचं पठण करू शकता. तुम्ही 21 अथर्वशीर्षाचे आवर्तन करू शकता. ओम गण गणपते नमः हा बाप्पांचा अतिशय प्रिय असा मंत्र आहे. या मंत्राचं तुम्ही सतत पठण करत राहायचं आहे. बाप्पांची स्थापना घरामध्ये केल्यानंतर कोणाचीही निंदा नालस्ती करू नये, कोणाचा घरामध्ये अपमान होणार नाही याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. घरामध्ये वादविवाद भांडण होणार नाही त्याची देखील काळजी घ्यायची, तरच तुम्ही केलेल्या सेवेचं स्थापनेचं तुम्हाला फळ मिळेल, अन्यथा तुम्हाला त्याचे उलट परिणाम हे भोगावे लागतात. कळत नकळतपणे आपल्या हातून काही चुका होतात आणि त्याचे आपल्याला आयुष्यभर परिणाम हे भोगावे लागतात. आणि बऱ्याचशा गोष्टी आपल्याला कळत असूनही समजत नाहीत आणि आपल्या हातून काही चुका होतात. त्यासाठी मी ही गोष्ट वारंवार सांगत आहे की तुम्हाला बऱ्याचशा नियमांचं पालन जे आहे ते 10 दिवसांसाठी घरामध्ये करायचं असतं. संसार म्हटलं की भांड्याला भांडंही लागतंच, पण आपल्याला बाप्पा घरामध्ये असल्याचं भान ठेवायचं आहे आणि कुटुंबाच्या सुखसमृद्धीसाठी घरामध्ये कोणत्याही प्रकारचं संकट विघ्न येऊ नये यासाठी विघ्नहर्त्या बाप्पांकडे प्रार्थना करायची आहे. बाप्पांची सेवा आपल्याला 10 दिवसांसाठी करायची आणि अशा पद्धतीने घरच्या घरी बाप्पांचं मंत्रोच्चारासहित तुम्हाला विधिवत पूजन आणि स्थापना विधी करायची आहे. तर अतिशय छोट्याशा माहितीसह आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.